नमस्कार मंडळी, तर महाशिवरात्री स्पेशल फराळ रेसिपीमध्ये आज आपण अगदी झटपट तयार होणारे असे रताळूचे गोड काप बनवणार आहोत. अगदी कमीत कमी साहित्यात आपण ही रेसिपी बनवतोय. तर सगळ्यात आधी साहित्य सांगते. इथे मी एक वाटी रताळूचे काप घेतलेत, दोन चमचे काजू बदाम पावडर आणि इथे पिठी साखर घेतली आणि त्यामध्येच वेलची पूडही मिक्स करून घेतली आहे, गूळ आवश्यकतेनुसार आणि इथे थोडंसं जिरं घेतलं आहे. तूपही आपण आवश्यकतेनुसारच वापरणार आहोत. तर सगळ्यात आधी कढई तापायला ठेवली आहे. कढई अगदी व्यवस्थित गरम झाली की त्यानंतर दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तूप अगदी व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. अर्थातच जर तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तर जिरं टाका, स्किप केलं तरी चालेल. तर जिरं अगदी व्यवस्थित तडतडलं की त्यानंतर इथे कापून घेतलेले रताळूचे काप टाकून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो जिऱ्यामुळे या कापला खूप छान टेस्ट येते, म्हणून तुम्ही जिऱ्याचा वापर नक्की करा. तर व्यवस्थित मिक्स करून दोन मिनिट झाकण ठेवलं आहे मी. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. तर दोन मिनिटानंतर झाकण काढून त्यानंतर त्यामध्ये तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये गूळ टाकू शकतात. तर इथे मी दोन ते तीन चमचे गूळ बारीक किसून टाकून घेतला आहे. तुम्ही कितपत गोड खाता किंवा फिकट खाता त्या प्रमाणात तुम्ही गूळ कमी जास्त करू शकतात. तर गूळ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे आणि त्यानंतर आता काजू आणि बदाम जे बारीक करून घेतलेत ते टाकून घ्यायचे. हेही तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकतात किंवा तुमच्याकडे जर काजू बदाम नसतील तर तुम्ही नाही टाकले तरी चालेल, पण शक्यतो अजूनही थंडी आहे बाहेर, त्यामुळे आपल्या आहारात ड्रायफ्रूटचा समावेश नक्की करा. तर परत मी दोन ते तीन मिनिट झाकण ठेवून घेतलं आहे. तर दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता गूळ अगदी छान असा मेल्ट झाला आहे आणि कापही अगदी व्यवस्थित शिजले आहेत. त्यानंतर मी त्यामध्ये आता दोन चमचे पिठी साखर टाकून घेतली आहे. ही साखर बारीक करतानाच त्यामध्ये मी वेलचीही बारीक करून घेतली आहे. तर पिठी साखर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता तुम्ही बघू शकतात अगदी छान आणि मस्त गोड असे रताळूचे काप तयार झालेत. अगदी साधी सोपी आणि झटकन तयार होणारी उपवासाची ही डिश आहे. आणि शक्यतो आपण जेव्हा बाजारातून रताळू आणतो तेव्हा ते थोडंसं तोडून बघायचं आहे, कारण बऱ्याचशा रताळूंमध्ये धागे जास्त असतात, तर बिना धाग्याचेच रताळू घ्यायचे आहेत. धागे जास्त असले की ते खातानाही व्यवस्थित खाल्ले जात नाही आणि चवही थोडीशी वेगळी असते, म्हणून केव्हाही रताळू घेताना कमी धाग्यांचे घ्यायचे आहेत. तर इथे अगदी झटपट आणि टेस्टी असे गोड रताळूचे काप तयार झाले, ते मी आता सर्व केले. तर तुम्हीही या महाशिवरात्रीला रताळूचे गोड काप नक्की ट्राय करा, बघा तुम्हाला नक्कीच आवडतील.